नमस्कार, मी तुम्हाला माझं दुःख सांगते आणि सत्य घटना सांगते मी तुम्हाला, हे तुम्हाला पण माहिती आहे. मला वाटतंय दोन अडीच वर्षांनी, मी दोन अडीच वर्षाची असताना माझ्या मामीने, म्हणजे माझी केडगावची मामी, मोठी मामी, खूप समजदार आणि खूप हुशार आहे, समजदार पण खूप आहे. म्हणजे त्या मामीकडे पाहून असं वाटत नाही त्या मामीचं शिक्षणच नाही झालेलं म्हणून, म्हणजे शिक्षण झालेलंच नाही, पण एवढी माझी मामी सुशिक्षित आणि एवढी हुशार सगळ्या गोष्टींमध्ये. त्या माझ्या मामीने केडगावला आणलं, कारण त्यांनाही सहन व्हायनाच, कोणत्याच गोष्टी त्यांना सहन व्हायना. त्यांनी पण एवढं हुशार ना, त्यांनी आणलं आणि लगेच आम्हाला साईटला राहायला सांगितलं. मातीचं घर बांधलं, छोटं होतं मातीचं घर, पण तेव्हा कसं लय सामान नव्हतं, लय काय नव्हतं, त्याच्यामुळं छोटं छोटं. पण लगेच म्हणल्या, आता तुम्ही तुमचं कमवायचं, तुम्ही तुमचं खायचं, कारण अजून दोघी जणी येणार आहेत, तुम्ही कोणाकोणाचं करणार, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचं सेपरेट राहा, तुम्ही तुमचं कमवा, तुम्ही तुमचं खा, आम्हाला तुमचं पळीभर नको, तुम्हालाही आमचं नको. एवढी माझी मोठी मामी समजदार. आणि त्या टायमाला जे मामीने योग्य केलं ना, ते आज माझ्या आईला खूप फायदेशीर पडलं, खूप. नंतर माझी आई काम करायला लागली, तशी ती निपतीला करतच होती, तशी पण ती निपतीला काम करतच होती, ती काय बसून नव्हती. इकडं आल्यावर पण काम करायला लागली, गवंड्याच्या हाताखाली जायचं, कुठं कोणाच्या वावरात जायचं. वावरात त्या टायमाला असं एवढं कांदे हे हे काय नव्हतं, फक्त काय ज्वारी गहू एवढंच. जास्त करून तिने गवंड्याच्या हाताखाली लय काम केलं, लई गवंड्याच्या हाताखाली तिने काम केलं, लई म्हणजे मलाही सांगता नाही यायचं तिने किती वर्ष काम केलं असं. पण नाव मात्र तिने तिचं काढलं. आजही लोकं तिचं नाव घेतात, भोयरे पठार चाचे आजही तिचे नाव घेतात. तिने नावच पण कमवलं. जीच निपतीवरून आली, पण तिने तिच्या ती म्हणजे एकदा ती कडक आहे, आजूकसुद्धा ती कडक आहे, आणि ती कडक आहे तेच माझ्यासाठी योग्य आहे, माझ्यासाठी ते योग्य आहे, ती कडक आहे म्हणून. पण खूप तिने नंतर केडगावला आली, साईटला राहिलो, कारण त्या टायमाला सगळ्यांची परिस्थिती काय एवढ्या नव्हत्या. दोन मामा तर लहानच होते आणि मोठे मामा सर्व्हिसला होते, पण एवढा पगार नव्हता. आजी आजोबा त्यांचे दोन मुलं हे, पण ते लय योग्य केलं त्यांनी. नंतर मग आईने लय गावंड्याच्या हाताला काम केलं खूप वर्ष, म्हणजे आम्ही असं. पण इकडं आलं थोडं सुखी झालो, दोन घास सुखाचे मिळायला लागले, हक्काचे मिळायला लागले.
सगळा तो प्रकार म्हणजे सगळं ते असं होत गेलं. नंतर हळू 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 भरपूर गावंड भरपूर वर्ष गावंड्याच्या हाताखाली केले, मटकी विकली. तुम्हाला सांगते, धुणं भांड्याचं कामसुद्धा केलं. पण एवढे ते माणसं आम्हाला भारी भेटले, अजून पण आहेत. काळेबाई आहेत, खेडकर खेडकरबाई वारल्या, सर आहेत. ते नंतर कांबळे सर, त्यांची बायको कांबळे मॅडम, त्या इथं होत्या काही वर्ष. घोडके मॅडम, असे कित्येक शिक्षक ते आहेत, त्यांचे आम्ही धुणं भांड्याचं. पण एवढे भारी ते सुद्धा आम्हाला भेटले.